हॅलो, तुम्हा सर्वांचं शुभांगीच्या डेली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही निघाले शॉपिंगला. शॉपिंग म्हणजे काय नाही, फक्त जर्किंग वगैरे घ्यायची ती अंजलीला. ती घेऊन आली माहेराला. म्हणलं आता जर्किंग कवा माहेराला जायचं, कवा आणायचं, चल म्हणलं आपण घ्यायला जाऊ. तर आता आम्ही निघालेलो आहे मार्केटला. आता ब्लाऊज आणलेत शिवायला टाकायला. साडीवरचे, चांगल्या साडीवरचे. काय झालं, दिवाळीमध्ये मी टाकले होते MIDCमध्ये, त्यांनी माझे ब्लाऊज पूर्णपणे चुकून टाकले. आता शगुन टेलर्स म्हणून आहेत आणि ते आमचे क्लोज जवळचे. आता त्यांच्यात चालले ब्लाऊज टाकायला. ते एकदम परफेक्ट शिवून देतात आणि ज्या दिवशी आपल्याला पाहिजे त्या दिवशी आपल्याला मिळणार हे नक्कीच.
आता आंटी आलेले आहे. आंटी साडीची घडी घालते. हे ब्लाऊज पीस.
ब्लाऊज करून दिसतात आज.
काम तारखा लग्नाची.
आणि या काकू ब्लाऊज शिवतात बघा.
ब्लाऊज.
हे बघा ब्लाऊज कसे शिवलेले.
आता संक्रांतीचे येतील की.
संक्रांतीचं पॅक आहे आता.
सुस्ता सुस्ता नाही आम्हाला काही.
नाही.
किती आहेत बघा. खूप छान शिवतात ब्लाऊज.
बघायला आलोय तर गाऊन तिच्या साईजचे सापडतच नाही. आणि त्याला आहे ना नॉड आहे.
अरे देवा.
उंचीला पण जास्त. आज ना आमच्या स्टाफमधल्या सरांची, हुले सरांच्या घराची सत्यनारायणाची पूजा आहे, तर त्यासाठी गिफ्ट्स वगैरे बघायला आले. काय घेऊ काय समज नाही. तुम्ही कमेंट करून सांगा काय घेऊ मी गिफ्ट्समध्ये, त्यांना काय द्यायला पाहिजे. छान असं द्यायचं, आठवणीत राहील, त्यांना वापरता आलं पाहिजे असं. हे वालं काढलंय मी एक साईडला, पण 800 रुपये म्हणतो.
आंटी आलेले आहे मॉलमध्ये शॉपिंग करायला. चला तुम्हाला पण दाखवते कशी शॉपिंग आहे आमची.
किराणा, किराणा, शॉपिंग नाही, किराणा घ्यायला आले.
हा हा, किराणा.
तर पहिला कडधान्यापासून सुरू होणार ना.
हा, हे बघा कडधान्य. तांदूळ, हे तांदूळ. हे बिर्याणीसाठी तांदूळ आंटी घेत आहे.
बेसन 1 किलो घेते. अशा प्रकारे मॉलमध्ये आलो होतो. मॉलमध्ये सगळा किराणा वगैरे घेतलाय. गर्दी खूप आहे, नंबर खूप लागला काउंटरला. किती वेळ लागतोय काय म्हणून बघू. सगळं घेतलं तर मेन म्हणजे तेलाचा डबा राहिला होता. <laughs> तो काउंटरला गेल्यावर लक्षात आलं तेलाचा डबा घेतला. काय माहिती, म्हणतात तेलाचे रेट वाढलेत, रेट वाढले.
रेट वाढले आणि काय झालं तरी आपल्याला जे खायच्या वस्तू त्या खायला तर घ्यावंच लागणार ना. गर्दी, आत्ताच निघालोय मॉलमधनं बाहेर, खूप गर्दी. आणि त्यात मला पायाला वात आली काय काय माहिती, खूप पायाला त्रास व्हायला लागला, पाय दुखायला लागले मारणं. आता घरी आले तर मुलांनी कोणता मूवी लावलाय बघा, पुष्पा 2, पुष्पा 2. पुष्पा 2चं सॉन्ग ऐका थोडं. तर बघा हा पुष्पा मूवी सगळे किती मन लावून बघतात आमच्या घरातली ही लेकरं.
पर सॉरी बोलेगा तो मजा बढ़ा देगा.
हा, काय म्हणती?
ये लो जी, सब सेटल हो गया. मुआवजे की कीमत पुष्पा की साड़ी. मंत्री महोदय, पुष्पा सबके सामने सॉरी बोलेगा. बड़ी पार्टी का.